आजची रेसिपी बनवूया शेवभाजी. तर शेवभाजीसाठी कोणती शेव वापरायचे हे बघूया. तर इथे स्वीट मार्टमधून आणलेले शेव आहेत आणि ते चांगले तिखट असतात. तर हे zanzanit शेव भाजीकरता वापरायचे आहेत आणि तुम्ही जर घरी तयार केलेले शेव वापरत असाल तर अतिशय छान. तर बघा हे शेव आहेत छान छान असे तिखट शेव आहेत. तर हे प्लेटमध्ये आता काढून घेतलेले आहे. चला तर मग आता भाजी बनवायची आहे. तर कढई गरम करत आहे. आता ही कढई गरम झाली की यामध्ये तेल टाकायचं. तर आता यामध्ये तेल टाकून घेत आहे. आता हे तेल गरम होऊ द्यायचं. तर हे तेल गरम होत आहे. आता यामध्ये जिरं टाकायचं. बघा छान तेल तापलेलं आहे. आता जिरं तळून घ्यायचं आहे. तर जिरं तळून झालेलं आहे. कढीपत्ता, तर कढीपत्ता तळून झालेला आहे. आता यामध्ये तेजपान, कांदा तळून घ्यायचा आहे. हा कांदा तळून झाला की टोमॅटो टाकायचा. रशाची टेस्ट वाढवायसाठी तुम्ही कांद्याची पेस्ट पण टाकू शकता आणि टोमॅटोची पेस्ट पण, पण मी दोन्ही पेस्ट वापरलेले आहे तिथे. एक बारीक केलेला कांदा आणि एक तुकडे टोमॅटोचे. आता हे तळत आहे. आता हे चांगलं तळून झालं की यामध्ये कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर याची पेस्ट टाकायची आणि ती पेस्ट तळून घ्यायची.
तर बघा, हे सर्व तळून झालेलं आहे. आता यामध्ये जी पेस्ट सांगितली होती ती पेस्ट टाकायची. आता या पेस्टमध्ये खडा मसाला पण टाकलेला आहे काही, लवंग, मिरे, दालचिनी असा मसाला टाकलेला आहे. आता हे तळतच आहे. आता हे तळून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार तिखट, घरी तयार केलेला मसाला, हळद हे सर्व तळून घ्यायचं. आता हे चांगलं तळून झालं की यामध्ये पाणी टाकायचं. तर आता हे 5 ते 6 मिनटं चांगलं तळून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकत आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे, 1 ते 2 मिनटं. तर बघा, याला उकळी येत आहे. आता ही उकळी आल्यावर यामध्ये जे शेव होते ते टाकायचे आणि शेव जास्त वेळ शिजू द्यायची नाही, 5 ते 6 मिनटं बस आणि काढून घ्यायचं. म्हणजे त्या शेवालाही छान टेस्ट राहते आणि भाजीलाही छान टेस्ट येते. मी ज्या पद्धतीने भाजी सांगितलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून पहा, म्हणजे तुम्हालाही वेगळी भाजी केल्यासारखी होईल. तर बघा, आता शेव टाकत आहे, फिरवून घेत आहे. आता याला थोड्या वेळ उकळी येऊ द्यायची आहे. मीठ चवीनुसार. तर बघा, उकळून झालेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. तर आता बघा कसं छान कलर आलेला आहे भाजीला.
तर आता भाजी काढून घेत आहे आणि भाजी आता प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर ही एका भांड्यात भाजी काढलेली आहे. तर आता प्लेटमध्ये वाढून घ्यायचं आहे. पूर्ण ताटात आले आता. जा बेटा, तुला प्लेट आणून मला जा ना.